सांगली जिल्ह्यातील पहिल्या भिमपलास टॉवर्स प्रकल्पाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते हस्तांतर. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात यापुढे नवीन घरकुल उभारणी करताना लाभार्थ्यांना भराव्या लागणाऱ्या साडेसहा लाख रुपये किमतीमध्ये आणखीन काही प्रमाणात रक्कम कमी करण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली.
प्रधानमंत्री आवास योजना शहरी सार्वजनिक खाजगी भागीदारीतील प्रकल्पांतर्गत मिरज येथे उभारलेल्या सांगली जिल्ह्यातील एकमेव भिमपलास टॉवर्स या प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते व आमदार सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, आयुक्त शुभम गुप्ता, भाजप नेते दीपक शिंदे, जनसुराज्यचे समित कदम, गोखले इन्फ्रा डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक विनायक गोखले आणि माजी प्राचार्य राजू झाडबुके उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच वर्षापूर्वी शहरी भागातील अल्प व अत्यल्प उत्पन्न गटातील जनतेकरिता प्रधानमंत्री आवास योजना शहरी सार्वजनिक खाजगी भागीदारी जाहीर केली. ज्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखाच्या आत आहे आणि स्वतःचे पक्के घर नाही अशा व्यक्तीला लाभार्थी करून घेऊन केंद्र सरकारकडून दीड लाख तर राज्य सरकारकडून एक लाखचे अनुदान देण्यात येते. लाभार्थी जर बांधकाम कामगार म्हणून नोंदीत असेल तर त्याला जादाचे दोन लाख अनुदान सदरची सदनिका घेण्यास उपलब्ध होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.